Parbhani शहरातील सर्वात महत्त्वाचा मानल्या जाणाऱ्या उड्डाणपुलाचं काम गेल्या अनेक दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून संथ गतीनं खरं तर या ठिकाणी सुरू आहे. टी व्ही नाईननं या, या अनेक वेळा या ठिकाणच्या रस्त्या रस्ता अरुंद असल्याची बातमी प्रसारित केल्यानंतर जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी या ठिकाणी या उड्डाणपूलवरचे दोन्ही साईडचे फुटपाथ काढून रस्ता रुंदीकरणाचे काम या ठिकाणी हाती घेतला होता. मात्र रस्ता रुंदीकरण केल्यानंतरही संथ गतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी या उड्डाणपुलाचं काम करत आहे. त्यामुळं वा-, वाहनधारकांकडून प्रचंड नाराजी या ठिकाणी व्यक्त केली जाते. खरं तर सध्या ऊस वाहतूक जोरात सुरू आहे, मात्र उड्डाणपुलावर ऊस वाहतुकीमुळं आणि अरुंद रस्त्यामुळं अनेक अपघात होत असल्यामुळं प्रशासनानं या उड्डाणपुलावर ऊसाची वाहतूक न करता इतर ठिकाणी खाली उड्डाणपुलाच्या खालून डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. खरं तर त्वरित रस्त्याचं काम पूर्ण करण्याची मागणी वाहनधारक या ठिकाणी करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं तत्परता दाखवत महत्त्वाचा असलेला अनेक अपघात घडलेला या उड्डाणपुलाची रुंदी वाढवण्याचं काम जो आहे तो तत्परतेने पूर्ण करावा अशीच मागणी खरं तर परभणीकरांकडून उपस्थित केली जात आहे. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह Nazir Khan, T V nine Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.